शिक्षक संघाचे जेष्ठ मार्गदर्शक व हणबरवाडी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक संजय विश्वनाथ शेजवळ यांचा सेवापुर्ती गौरव समारंभ शनिवारी 22 जून रोजी इंदोली, तालुका कराड येथे संपन्न झाला. माजी सहकार मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, देवराजदादा पाटील, मानसिंगराव जगदाळे, सिद्धेश्वर पुस्तके, शिक्षक संचालक महेश पालकर, उपशिक्षणाधिकारी रविंद्र खंदारे, अनिल नायकवडी, शिक्षण विस्तार अधिकारी नितिन जगताप, मच्छिंद्र ढमाळ तसेच कराड पाटण तालुक्यातील आजी माजी शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षणप्रेमी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार बाळासाहेब पाटील म्हणालेत,
संजय शेजवळ सर सेवा करतो. मूळची कुटुंबाची पार्श्वभूमी देशाच्या स्वातंत्र्य सैनिकामध्ये त्यांच्या पिताश्रींनी सहभाग घेतला आणि देशप्रेमानं भारीत झालेलं अशा प्रकारचं हे कुटुंब, सर्व मुलांचं शिक्षण अतिशय चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी झालं. दोन्ही मुलं शिक्षण क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आले. स्वामीमध्ये शेजवळ सरांचे थोरले बंधू त्या ठिकाणी आले. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची सेवा त्या संस्थेमध्ये की त्या संस्थेमध्ये ते कार्यरत आहेत. त्यांचा आणि आर. आर. पाटील साहेबांचा सुद्धा विशेष जिव्हाळा किंवा संबंध हा त्या निमित्तानं होता आणि ते त्यांच्या एका कार्यक्रमाला आर. आर. आम्हाला येता आलं नाही, तर त्यांनी फोनवरून सुद्धा त्यांना शुभेच्छा त्या ठिकाणी दिल्या. शेवटी ग्रामीण भागामधला मूळ जो पाया शिक्षणाचा तो खऱ्या अर्थानं प्राथमिक शाळेच्या माध्यमातून हा पाया उभा राहिलेला आहे. आज आपण अनेक प्रशासनामध्ये, समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये अनेक व्यक्ती बघतो. या सर्वांचं शिक्षण हे प्राथमिक शाळेमध्ये झालेलं आहे आणि सर्वसामान्यांना शिक्षण देणारे आपण सर्व शिक्षक त्या ठिकाणी आहात. अलीकडच्या काळामध्ये इंग्रजी माध्यमांच्या शाळा होत आहेत, खाजगी शिक्षण संस्था त्या ठिकाणी होत आहेत. त्याचं काम आपण सर्व मंडळी त्या ठिकाणी करत आहात. शेजवळ सरांचं वैशिष्ट्य आहे की सतत हसरा चेहरा, शिक्षण क्षेत्राबरोबर इतर उपक्रमामध्ये सुद्धा सहभाग घेणार आणि 38 वर्षाच्या काळामध्ये अनेक ठिकाणी काम करताना अनेक सहकारी त्यांनी जोडले आणि त्यामुळे त्यांना शिक्षक बँकेवर सुद्धा काम करायची संधी ही त्या निमित्तानं मिळाली. आम्ही बऱ्याच वेळा बघतो की शिक्षक बँकेची जनरल मिटिंग असेल तर बरेचसे वादंग आम्हाला दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रामध्ये वाचायला मिळतात. पण संजय शेजवळ सर सलग 3 वर्ष त्या 3 टर्म त्या ठिकाणी त्या अध्यक्ष म्हणून काम करतात आणि ही संस्था सुद्धा चांगल्या प्रकारची नावारूपाला त्यांनी त्या ठिकाणी आणली.
आज जवळजवळ 38 वर्षाच्या सेवेनंतर ते सेवानिवृत्त होत आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं मी व्यक्तिशः संजय शेजवळ सरांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचे इथून पुढे प्रकारचा त्या ठिकाणी करतात. आता सेवानिवृत्तीनंतर आपला अधिक चालू आहे का आपल्या गावातल्या भागातल्या शिक्षण सुविधा झाल्या पाहिजे, मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे, यासाठी संजय शेजवळ सरांनी उद्यम करावा अशा प्रकारची अपेक्षा सुद्धा या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. कार्यक्रमाला बराचसा वेळ झाला, शनिवार गाठून आपण कार्यक्रम घेताना शाळा सुटल्यानंतर सर्वांना सोयीचं व्हावा त्या मागचा उद्देश. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या अनुभव, त्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल केलेल्या भावना व्यक्त आणि त्यांच्या कुटुंबाचा एक आनंद त्या ठिकाणी असतो. त्या आनंदामध्ये आम्हालाही सामील होण्याची संधी ही त्या निमित्तानं मिळते. त्यामुळं आम्ही शक्यतो त्या ठिकाणी शिक्षकाच्या कार्यक्रमाला कधी गडबड करत नाही, आमच्या राजकीय कार्यक्रमात गडबड करतो. म्हणून सांगितलं की ज्यांना आपलं मत व्यक्त करायचं, ज्यांना आपल्या भावना व्यक्त करायच्या त्या त्या ठिकाणी कराव्यात. मी संजय शेजवळ सरांना अतिशय मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे शुभेच्छाचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटण तालुका असेल, पाटण तालुका असेल आणि कराड तालुका, या तिन्ही तालुक्यामध्ये अतिशय उत्तम असं D.Ed शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी या सेवेची सुरुवात केली आणि शिक्षण क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं एक संघटन घडवत असताना कैलासवासी शिक्षक संघाचे नेते शिवाजीराव पाटील अण्णा यांच्या नेतृत्वाखाली संजयरावांनी खऱ्या अर्थाने शिक्षण संघटनेचं काम या ठिकाणी सुरू केलं. आम्ही या ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना संजयराव असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी सातत्याने शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल झाले पाहिजे. शिक्षकांना काही अडचणी असतात, त्या अडचणी सातत्यानं मांडण्याचं काम जिल्ह्यामध्ये आम्ही काम करत असताना मी असे पालीतल्या असणाऱ्या आमच्या शेजवळ कुटुंबियांचा स्वाभिमान उंचवण्याचं काम आमचे सहकारी संजयराव शेजवळ या ठिकाणी गुरुजींनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या सुविद्य पत्नीसुद्धा शिक्षक क्षेत्रामध्ये आहे, त्यांना अजून 2-3 वर्ष त्यांचं कार्य या ठिकाणी आहे. परंतु मी एवढंच सांगेन संजयरावांना की तुम्ही संघटनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत जे कार्य केलं ते कार्य पुढं असंच चालू ठेवावं. शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्यासारख्या गुरुजनांची गरज आहे की प्रत्येक गावागावामध्ये काय बदल केले पाहिजेत, शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून काय बदल केले पाहिजेत, ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीचा कोणता सहभाग असला पाहिजे, या सर्व बाबीच्या माध्यमातून तुम्ही वहिनींना मदत कराच करा, परंतु शिक्षण क्षेत्राला सुद्धा आपल्यासारख्या गुरुजनांची गरज आहे आणि भविष्यामध्ये त्यांच्या हातून हे चांगलं कार्य होईल, ते करतील अशा आशा या ठिकाणी व्यक्त करतो.
प्रगतीमध्ये पाहिलं जात नाही, ही समाजाची शोकांतिका आहे. आज माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतोय. आमदार साहेब, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, पुणे जिल्हा असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये मुख्याध्यापकाचे प्रमोशन झाले, केंद्र प्रमुखाचे प्रमोशन झाले, विस्तार अधिकाऱ्यांचे प्रमोशन झाले, पण माझ्या सातारा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी कुठलंही प्रमोशन झालं नाही. आज केंद्र किती आहे?
काम केलं. पाटण तालुक्यामध्ये कडवे खुर्द या ठिकाणी त्यांनी काम केलं. कडवे बुद्रुक, कडवे खुर्द या ठिकाणी काम करत असताना आम्ही माण तालुक्यातून पाटण तालुक्यात बदलून आलो आणि त्यांच्या समवेत काम करण्याचा योग आला. मी तारळ्यामध्ये शिक्षक होतो आणि संजय शेजवळ हे कडवे खुर्दमध्ये शिक्षक होते, राहायला तारळ्यामध्येच होते. चार बोटे ते एक हीत असे खड्डे असणारे रस्ते कडव्याला जायला होते आणि त्या रस्त्यावर डिगी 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 करत मॅडमला काटेवाडीला सोडून शेजवळ गुरुजी आपले कडवे खुर्दला जायचे यायचे. आणि त्या काळामध्ये संजय शेजवळ हे संघटनेचे आमच्या भागाचे लीडर होते, लीडर. केंद्रा आवारडे केंद्राचे ते प्रमुख होते. मी तारळे केंद्राचा संघटनेचा कार्यकर्ता होतो. वज्रोशीचे डफळे गुरुजी होते आणि डफळे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आमची सर्व टीम ही संघटनेचं काम, शिक्षक संघटनेचं काम करायचे. सगळ्यात म्हणजे शाळेच्या दरवाजावर जाण्याचं काम हे अधिवेशनच्या काळामध्ये असतं. संघटनेचं ज्यावेळेला अधिवेशन असतं त्यावेळेला आम्ही एक 4-5 टू व्हीलर घेऊन प्रत्येक शाळेच्या दरवाजापर्यंत पोचणे आणि त्या शिक्षकाचं मार्गदर्शन करणं, बाबा आपण संघटित झालो पाहिजे, आपल्या प्रश्न सोडवण्यासाठी संघटित होऊन आपण अधिवेशनला गेलं पाहिजे. आणि मग तारळे भागामध्ये आमचा जोर असायचा सगळ्या शाळा बंद कशा राहतील संघटनेचा.
पुढे शेजवळ सर, पुढे.
पण
काम केले म्हणून त्यांनी नेहमी आम्हाला सांगितलं की यापुढे आपण आपल्या ज्यांनी आपल्या भागाचा विकास केला, शेतीच्या बाबतीत पाणी पुरवठे असो आणि साहेबांच्या बरोबर आपण नेहमीच आपल्या कार्यक्रमाला आम्ही त्यांना निमंत्रित करतो, त्यांच्यावर प्रेम करतो. असे आपले कराड उत्तरचे लाडके आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे माजी सरकार पालकमंत्री, महाराष्ट्र पालकमंत्री सातारा जिल्हा माननीय बाळासाहेब पाटील होते. या बाबी आता खरं सांगायला पण साहेबांनी सांगितलं म्हणून मला सांगायला लागते, कारण आज ते उच्च पद आहे, आपण अजून लहान आहोत, पण त्यांनी संघटनेत काम केलं. त्यांनी 45 रुपये पावती होती आणि तालुक्यातला तर सगळ्या हिशोब माझ्याकडे 100% देतो. या अशा पद्धतीनं ताळे भागात आम्ही संघटनेचं काम आणि सर्वच काम शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. आणि नेहमी संघटना चालवताना कित्येक अडचणी आल्या, पण मला दादांच्या आणि मानसिंगराव जगदाळेच्या रूपानं आणि साहेबांच्या आशीर्वादानं कुठलीही अडचणी आली नाही. कारण आपल्याला कुठलीही संघटना चालवताना कुठला तरी आधार राजकीय असावा लागतो आणि तो सर्व आधार या दोघांनी आणि माननीय आमदार साहेबांनी दिला आणि म्हणूनच मी या संघटनेचा अध्यक्षपद सांभाळू शकलो. कारण आमच्या अण्णा शरदचंद्रजी पवार गटाचे आमदार होते, त्यामुळं त्यांनी प्रत्येक शिक्षकाला सांगितलं पवार साहेबांची कोणी साथ सोडायची नाही ना, कारण पगारवाढ झाली किंवा महागाई वाढ झाल्याचं काम आपल्याला पवार साहेबांनी केलं.